प्रभाग क्रमांक 26 मधील मतदार राजा आता सीटू पॅनलच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. सातपूर प्रभागातील सीआयटूसाठी सर्वात सुरक्षित प्रभाग म्हणून ज्या प्रभागाकडे बघितलं जातं तो अर्थातच प्रभाग क्रमांक 26. या प्रभागात सीआयटूच्या माध्यमातून सर्वात मोठे संघटन मतदान रूपी करण्यात आले आहे. सीआयटूच्या पॅनलच्या वतीने उमेदवारी करणारे माजी नगरसेवक सचिन भोर, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, ज्योती सचिन घाटोळ आणि स्वप्नील मच्छिंद्र माळी यांनी घरोघरी जाऊन रॅलीच्या माध्यमातून परिचय पत्रकाचे वाटप केले आहे व चारही उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी सीआयटूच्या वतीने करण्यात आलं आहे.
क्रमांक 26 मधील नागरिकांना.
मी प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांना हे आवाहन करतो की आम्ही विकासासाठी कटिबद्ध राहू. इथं रस्ते, लाईट, पाणी खूप मोठ्या समस्या आहेत. रस्त्यांची तर एवढी दुर्दशा झालेली आहे कान्याकोपऱ्यात की अक्षरशः गाडी चालत नाही. लिंक रोड असा झालेला आहे की गाडी चालवायला लोकांना हे होतं आणि दर दिवशी एक दोन अपघात होतात आणि त्याच्यातून एक कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर आम्ही जनतेच्या सेवेसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं उमेदवारी करत आहोत. आम्ही तानाजी आप्पा जायभावे यांच्या नेतृत्वाखाली आणि युवकांचे आयडल सचिन भाऊ भोर यांच्या नेतृत्वात आणि आमचे सहकारी ज्योतिताई घाटोळ यांच्या माध्यमातून आम्ही, माझी मिसेस स्वप्नाताई माळी यांच्या माध्यमातून आम्ही हा एक भक्कम पॅनल दिलेला आहे. या पॅनलला सर्वांनी भरभरून मत द्यावे, कारण की आज तुम्ही पाहिलं असेल सर्वेकडे घोडेबाजार झालेला आहे. तिकिटासाठी खूप रस्सीखेच झालेली आहे. एबी फॉर्म पळवापळवी झाली. आम्हाला आमच्या पक्षाने एकदम निष्ठेने आणि त्याच्याने एबी फॉर्म दिले. आम्ही जनतेला मी हे आवाहन करतो की आमचा पॅनल काढून आणा, तुम्हाला कुठलीही समस्या राहणार नाही. आमच्या पक्षाची एक घोषवाक्य आहे की एक कॉल नगरसेवक दारात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, काय आवाहन करणार आहे आपण?
आमच्या प्रभागामध्ये 9 वर्षापासून इथं रस्त्याचा प्रॉब्लेम तर आहेच, पण पाणी येत नाही आणि 9 वर्षापासून आहे ना या प्रभागाचा विकासच झालेला नाही. आणि अंबड लिंक रोड तर त्याची अवस्था अशी झालेली आहे. आता आमच्या गल्लीमधले एक नानाभाऊ चौधरी होते, त्यांचा बी पाय फ्रॅक्चर झालेला आहे. म्हणजे असे भरपूर ॲक्सिडेंट होतात आता दररोजचे. आणि सचिन भाऊ गोरे आणि तानाजी आप्पा, ज्योतिताई घाटोळ, सपनाताई माळी हे पॅनल निवडून येणारच आहे 100%. आणि हे पॅनल निवडून आल्यावर या प्रभागाचा पूर्ण विकास होईल हे मी खात्री देतो.
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.